मी रवींद्र लोखंडे, पोलीस पाटील जवळे.
हां. हां.
आज आमच्या गावातील
हां.
सौ रेखा संदीप गावडे
हां. वय किती?
यांना सकाळी, वय वर्ष 37, सकाळी 10:30च्या दरम्यान घराच्या जवळ कपडे धुत होत्या त्या आणि ते धुतल्यानंतर वाळत घालताना जवळील एक तारेवरती ते वाळत घालत होत्या आणि त्याच्यावरती सर्व्हिस लाईन ब्रेक झाल्यामुळे त्याच्यामध्ये वीज प्रवाह उतरला होता.
हां. हां. हां.
कालच्या पावसामुळे कदाचित वाऱ्यामुळे ते ब्रेक झाला असावा आणि त्याच्यानंतर त्यांना तो करंट बसला. त्यांचे दीर नारायण गावडे आणि त्यांची बहीण जाव अशी शिल्पा गावडे यांना देखील करंट बसलेला. त्यांना वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु सुदैवाने त्या ठिकाणी आमचे रोहित गावडे होते, त्यांनी सर्व्हिस लाईन कट केली आणि त्याच्यामुळे पुढचा अनर्थ टळला. अशी घटना, दुर्दैवी घटना ऐन दिवाळीच्या याच्यामध्ये घडलेली आहे.
तर ते ते
जवळे गावामध्ये खूप आता हळहळ व्यक्त केली जात आहे. संपूर्ण जवळे गावातील गावठाण हे संपूर्ण जवळे गावातील आमच्या इथे उपस्थित झालेले आहे.
नाही नाही, मला मला काय म्हणायचं होतं का सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या मागं परिवार किंवा काही हिस्ट्री काय?
परिवार खूप मोठा परिवार आहे, एकत्र कुटुंब आहे.
ते एकत्र कुटुंब आहे.
नाही, त्यांना मुलं काय किंवा?
त्यांना एक मुलगा, एक मुलगी
एक मुलगी.
हां.
आणि पती संदीप गावडे आणि पुतणे वगैरे असा मोठा परिवार आहे.
हां. हां. त्या गृहिणी म्हणून घरात होत्या?
गृहिणी म्हणून घरामध्ये.
हां, काम करत होत्या.
हो.
आणि ज्यावेळेस हा करंट आला किंवा त्यांच्या लक्षात आलं नाही, त्या जागेवर पडल्या किंवा काय सिच्युएशन होतं?
नाही नाही, त्या चिटकून राहिल्या.
बोला. हा, चिटकल्या तारेला.
चिटकून राहिल्या. मग चिटकून राहिल्यामुळे त्यांना सोडवण्यासाठी त्यांची बहीण आणि जाव आणि त्यांचे धीर नारायण गावडे हे दोघं जण त्यांना सोडवायला गेले.
हां. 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 हां.
पण त्यांनाही कळालं नाही नक्की काय झाले ते.
हां, अशा गडबड होत्या.
मग त्या अशी अशी गडबड झाली, मग ते चिटकून राहिले, ते त्यांना पण करंट बसला.
दोन जण जखमी झाले का?
हा, दोन जण अजून जखमी झाले. मग तर सुदैवाने त्या रोहितनी सर्व्हिस वायर कट केल्यामुळं पुढचा अनर्थ तो टाळला.
बरं, आता त्यांना
आणि इथं सरकारी दवाखान्यात आणल्यानंतर डॉक्टरांनी एक मयत म्हणून घोषित केलं आणि दोघांचे उपचार चालू आहेत आणि प्रकृती स्थिर आहे.
मयत म्हणून घोषित केलं. चालू आहे, स्थिर आहे ना? तर बा, ऐन दिवाळीच्या सणात ही घटना घडली, अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आता बराच वेळा महिला म्हणजे घराचं साफसफाई करतात दिवाळीमुळं किंवा बाकीचे स्वच्छता करतात आणि करंट बसून दुर्दैवी मृत्यू झाला. तर याबाबत पोलीस पाटील किंवा उद्योजक सतीश खालकर, बाकी सर्व मान्यवर आहेत. तर अशा घटना होऊ नये यासाठी सुद्धा काळजी घेतली पाहिजे, कारण काल MSCBने समजा काल हा वारं होतं, थोडं पाऊसही झाला आणि करंट कुठंतरी हा करंट लिकेज झाला आणि त्याच्यामध्ये मृत्यू पावल्यात.
MSCBने आणि लाईटीचा प्रॉब्लेम होता परवा दिवशी गावात.
तर अत्यंत शोकाकुल ही घटना आहे.
मी नारायण बाळासू गावडे.
हा.
नारायण बाळासू गावडे.
नारायण बाळसू गावडे. बरं, काय घटना घडली, कशी घडली, काय?
काय आता रोजचे सारखे कपडे धुत होते ती.
काय नाव त्यांचं?
रेखा संदीप गावडे.
हां, तुमच्या कोण आहेत त्या?
त्या भाऊजे.
हां, बरं, काय झालं?
आणि नेहमी सारखे कपडे धुवायचे, तिथं तार बांधलेली होती शेजारच्या कंपाऊंडला आपलं म्हणजे वॉल कंपाऊंडला त्यांच्या.
हां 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 हां.
नेहमी आता कपडे असायचे, पण काल पाऊस वगैरे झाला, काय कसं काय झालं असं कुठून कसं त्या तारेला करंट आला.
हां.
मग ते तिला मला वाटलं करंटचा काय विषय, मला काय वाटलं नाही.
लक्षात नाही आलं. हां
मी म्हणलं बा तार अडकली म्हणून काढायला जावा, तर ती काढायला जावं तर मलाच असं हे झालं
हां हां हां. असू द्या, असू.
तर मी जाम जणू काय मी बी पोचून आल्यासारखंच झालंय मला, म्हणजे तसं.
हा, एकदम शॉक तुम्हाला बसला, नंतर लक्षात आलं तुम्हाला.
हा, म्हणजे मला वाटतच नव्हतं असं वाचन म्हणजे असं वाचन म्हणून म्हणजे तिथपर्यंत जणू काय आता म्हणलं आता आम्ही दोघं तर हे घरातून दुसरी एक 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 म्हणलं जणू काय आता हे होते का काय असं झालं होतं.
हां हां हां. मग तुम्हाला फेकलं गेलं का?
नाही नाही, शेवट एक म्हणजे त्याचं ती तार तुटल्यावर ते मग जरा करंट कमी झाला होता.
करंट कमी झाला.
मग सुटलं.
तारच होती का वायर होती ती?
नाही नाही, ही अहो आपण कपडे धुवायला जी कपडे वाळाय घालायला लावलेली तार होती, आपलीच होती ती.
हां हां.
आपलीच होती ती, नेहमी आपण घालत होतो. पण ते कसं ते आता कसं काल पाऊस जरा आडवा तिडवा या कसं आहे पाणी कुठंतरी कसं काय झालं असं त्यांच्या ज्या ह्याच्यातून झालं, कुठून कसं काय झालं तर करंट आला त्याला.
वाऱ्यामुळं कुठंतरी झालं, शॉर्ट झालं ते. तिला सोडवाय तुम्ही गेले पहिले. हां, नंतर कोण आलं?
हा, तर नंतर आमची मिसेस पण आतून यायला लागली, पण तिला तिकून वराडे तू पुढे येऊ नको, नाही तर तूही परत जणू काय माळ लागल्यासारखं म्हणजे एका मागं शिल्पा नारायण गावडे.
काय नाव तिचं? हां, नंतर
मग नंतर ते रोहित विजय गावडे, मग तिकडून ते आलं, ते हे घ्यायला लाकडानी हाणलं हे, पण ती काय तार तुटत ती पटकनी, मग नंतर पकडीने काय कट केलं.
कट केला आणि वीज पुरवठा खंडित केला.
म्हणजे वीज पुरवठा तो कळालाच नाही, पण ती तार कशी कट केली ते झालं तिथून, पण म्हणजे हे झालं म्हणजे आमचा माझा हात सुटला, पण तिला जास्त हे असल्यामुळे तिला पहिलंच हे म्हणजे हे झालं.